ठरलं तर मग या मालिकेच्या 23 मेच्या जबरदस्त भागामध्ये सगळ्या सुभेदारांच्या समोर आता सायलीने प्रियाचा खरा चेहरा आणलेला आहे. बरोबर शांतीमध्ये क्रांती करत प्रियाच्या तोंडून आता ही सगळी प्रॉपर्टीसाठी ती इकडे आलेली आहे किंवा या प्रॉपर्टीवरती ती अधिकार सांगत आहे, हे सगळं सगळं तिच्याच तोंडून सायलीने काढून घेताच सगळ्या सुभेदारांच्या पायाखालची जमीन हादरली. नक्की काय झाले? प्रिया इतका मूर्खपणा करण्यासाठी कशी तयार झाली? सगळं सगळं पाहूया. इकडे अश्विनचं औक्षण करायचं असतं आणि त्यासाठी सायली आता पूजेची आरती आणते आणि ती आता कल्पनाच्या हातामध्ये देते. कल्पना आता छानपैकी इकडे अश्विनचं औक्षण करते. सगळेजण खूप छान एन्जॉय करतात. हा अश्विनचा वाढदिवस आज एकदम दडक्यात साजरा झालेला असतो. इकडे आता कल्पना औक्षण करते आणि तोपर्यंत कल्पनाचं औक्षण झाल्यावरती मग आता सायली औक्षण करण्यासाठी पुढे येते. पण त्याच वेळेला माजोरडी प्रिया आणि आता ज्या वेळेला सायली इकडे ते औक्षण करायला घेणार, पण त्याच वेळेला प्रिया येऊन ते औक्षणाचं ताट तिच्या हातातनं हिसकावून घेते आणि त्यानंतर बिचारी सायली बाजूला जाऊन उभी राहते. अर्जुन म्हणतो, जाऊ दे, तू नको लक्ष देऊ तिच्या आधी, असं म्हणत अर्जुन आता सायलीला समजवतो. तोपर्यंत इकडे प्रिया औक्षण करते आणि औक्षण करून ती आता ते एक दिवसामध्ये मागवलेलं गिफ्ट आता अर्जुनला अश्विनला देते. अश्विन ते गिफ्ट पाहतो आणि वा, नाईस वॉच असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, पूर्णाजी, लिमिटेड एडिशन आहे हा, खूप महाग असतात हे वॉच, असं म्हणत ते पूर्णाजीला सांगते. ज्यांच्या पैशावरती उड्या मारायला प्रिया इकडे आले त्यांनाच पैशाचा माज दाखवते. मग मात्र सायली आता औक्षण करायला येते आणि आता अश्विनला औक्षण झाल्यावरती ती अश्विनला बर्फी भरवायला येते, पण अश्विन तुटकपणे तिच्या हातातून बर्फीचा तुकडा तोडून घेतो आणि हातून खायला नकार देतो. तरी पण सायली काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर मग आता अर्जुन इकडे अश्विनला काहीतरी हातामध्ये गिफ्ट घेऊन उभा असतो आणि त्याच वेळेला इकडे तोपर्यंत अश्विन येतो आणि आता पूर्णाजीचा आशीर्वाद घेतो. ज्या वेळेला अश्विन पूर्णाजीचा आशीर्वाद घेतो त्यावेळेला मग आता इकडे पूर्णाजी त्याच्या हातामध्ये पैसे देते. हातामध्ये पैसे दिल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, कशाला पूर्णाजी? यावरती पूर्णाजी काही बोलणार तर आता ती लगेच सांगते, घे, अरे इतका काय मोठा झालास का, काहीतरी घे, मोठा डॉक्टर हो, असं म्हणत ती पैसे देते. मग अश्विन सगळे गिफ्ट वगैरे उचलत असताना तिकडे आता अर्जुन येतो. अश्विन, हे घे, असं म्हणत तो अश्विनला गिफ्ट देतो. अश्विनला गिफ्ट दिल्यावरती अश्विन ते सुद्धा गिफ्ट आता बाकीच्या गिफ्टमध्ये ठेवत असताना मग आता इकडे अर्जुन म्हणतो, आत्ता उघडून बघ ना.
मला तुझी रिॲक्शन बघायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन ते गिफ्ट उघडतो आणि त्याच्यामधून छोटीशी आता एक कार निघते. छोटीशी बस खेळण्यातली असते आणि हे सगळे पाहत असतात. काहीतरी या बसमध्ये भाऊक असणार ही गोष्ट सगळ्यांना कळलेली असते, मूर्ख प्रियाला सोडून. आणि प्रिया ती कार पाहते आणि कार पाहताच प्रिया आता हसायला लागते. अर्जुन आणि अश्विन हे दोघंजण ज्या वेळेला कार पाहत असतात तेव्हा दोघंही भावूक होतात. त्यांच्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी त्या आता त्या बसबरोबर जोडल्या गेलेल्या असतात आणि मूर्ख प्रियाला हे काही माहीत नसतं. आणि त्यावरती प्रिया आता हसत हसत म्हणते, काय रे अर्जुन, म्हणजे तुझी प्रॅक्टिस नीट चालत नाहीये की तुझा भाऊ मोठा झालाय ही गोष्टीचा अजून तुला विश्वासच बसत नाहीये? काय आहे हे सगळं, खेळण्यातली कार? यावरती सायली तिला चांगलीच दटावते आणि प्रिया, अगं गप्प बस ना, यांना ही कार देण्यामागे काहीतरी त्यांचा हेतू असेल ना, तू कशाला या सगळ्याचा अधिकच हे करती आहेस, गप्प बस. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया काही बोलत नाही तोपर्यंत ती हसतच असते. तिला वाटत असतं काय आहे हे फडतूस कसली तरी कार वगैरे आम्हाला दिलेली आहे आणि उगाचच नको ते काहीतरी करतोय. असं म्हटल्यावरती इकडे आता अश्विन म्हणतो, दादा ही तीच कार आहे ना लहानपणी ज्या वेळेला मी तुझा एरोप्लेन तोडला होता आणि तो तुझा खूप फेवरेट एरोप्लेन होता, मग त्याची शिक्षा म्हणून तू मला ही कार आता तू दिली नव्हतीस, माझी फेवरेट कार तू तुझ्याकडे ठेवली होतीस. मी कित्येक वेळा तुला आता म्हटलं होतं की ती मला कार दे, पण तू ती कार दिली नाहीस आणि आज मला ही कार दिलीस. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो त्यावेळेला मला तुझा खूप राग आला होता, पण त्यानंतर मी विचार केला की नाही, या कारची तुला जास्त गरज आहे, तुला ती कार आवडली होती आणि म्हणून आज ठरवलं की ही कार तुला देऊन टाकून आपल्यामधलं जे काही आहे ना भांडण ते मिटवून टाकावं. असं म्हणत अर्जुनने भांडण मिटवण्याची पहल केलेली असते आणि त्यानंतर अश्विन पूर्णपणे पाघळतो. दोघं जण एकमेकांकडे पाहायला लागतात. लहानपणीचे सगळे क्षण, लहानपणीच्या सगळ्या आठवणी या जाग्या होतात आणि कडकडून दोघं जण एकमेकांना मिठी मारतात. सायली, कल्पना, पूर्णाजी, इकडे आता प्रताप, सगळेजण हे दृश्य बघतात आणि खूपच आनंदित होतात. पण प्रियाला मात्र या सगळ्यामध्ये आता खूप मोठा जळफळाट होत असतो. प्रिया मात्र या सगळ्यामध्ये नुसती जळत असते आणि या दोघांचं भांडण करण्यासाठी मी आता इतके प्रयत्न केले, पण हे दोघंजण तरीसुद्धा असे एकत्रितपणे राहिले तर मात्र माझ्यासाठी हे खूप धोकादायक आहे. मला या सगळ्यामध्ये यांना आता एकत्रितपणे येऊ द्यायला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा हे दोघंजण एकमेकाच्या विरोधात राहायला पाहिजेत असं म्हणत ती आता काही ना काहीतरी कारस्थान करून या दोघांना एकमेकांच्या विरोधात आणण्याचा प्लॅन करत असते.
तोपर्यंत इकडे आता डायनिंग टेबलवरती अश्विन येतो आणि जेवणाची खूप सारी व्हरायटी पाहिल्यावरती अश्विनला जबरदस्त धक्काच बसतो. अश्विन म्हणतो, काय आहे इतकी सगळी जेवणाची व्हरायटी, इतकं सगळं माझ्या आवडीचं जेवण. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, सगळं घरी बनवलंय. म्हणजे खरं तर आम्ही हॉटेलमध्ये जायचं प्लॅनिंग करत होतो, पण तुझी बायकोच म्हणाली की नको, सगळं घरीच बनवूया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, अगं तन्वी, इतकं सगळं करण्याची काय गरज होती? त्यावरती प्रिया नाटक करत आता म्हणायला लागते, अश्विन अरे तुझ्यासाठी इतकं तर नक्कीच करू शकते ना. प्रियाने हे सगळं बोलल्यावरती पूर्णाजीला धक्का बसतो, किती साधारणतः खोटं बोलते ही मुलगी. आणि त्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, अरे असं कसं, तुझ्या आवडीचे हे सगळे पदार्थ करताना किती आनंद मिळाला मला म्हणून सांगू. अरे म्हणजे तुला माहीत नाहीये तर बहुतेक सगळं मीच केलं. म्हणजे हा आईंनी मला केली थोडीफार मदत, पण नसती केली ना तरीसुद्धा चाललं असतं. मी सगळं सगळं तुझ्यासाठी करायला नक्की तयार होते. यावरती आता प्रतापला पण धक्का बसतो, काय मुलगी आहे, किती खोटं बोलते, आणि ती पण आम्ही सगळे समोर असताना, म्हणजे हे सगळं चालू असताना ही इतकं खोटं बोलू शकते, ही काही करू शकते. या गोष्टीवरती सगळ्यांचा आता इकडे विश्वासच बसतो. आता सायली तर रागारागाने तिच्याकडे पाहत असते, पण आता काय तमाशा करणार या जेवणावरून, की जेवण तू केलंस की मी केलं हे सांगणार. पण त्याच वेळेला मग आता इकडे पूर्णाजी काही गप्प बसत नाही. तन्वी खोटं बोलू नकोस असं म्हणत एका शब्दात ती आता प्रियाला गपगार करते. प्रिया आता पूर्णाजीकडे पाहतच राहते, तिचा चेहरा चांगलाच पडतो आणि चेहरा पडल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया या सगळ्यामध्ये गडबडते. प्रिया गडबडते आणि आता पूर्णाजीकडे पाहते. पूर्णाजी यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, हे बघ तुला स्वयंपाक बनवायला जमलं नाही काही हरकत नाहीये, तू स्वयंपाक बनवू शकली नाहीस काही हरकत नाहीये, पण आज जे काही खोटं बोलतेस ना ते खोटं अजिबात बोलू नको. हे खोटं बोलण्यासाठी एकदम चुकीचं करतेस तू, असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया म्हणते पूर्णाजी. यावरती पूर्णाजी म्हणते गप्प बस, हे सगळं जेवण आहे ना अश्विन कल्पनाने आणि या मुलीने केलेलं आहे, तुझ्या आवडीचं सगळं जेवण या दोघींनी बनवलेलं आहे. असं म्हणत पूर्णाजीने पहिल्यांदा आता इकडे प्रियाच्या विरोधात जात सायलीची बाजू घेतलेली असते. आणि त्यानंतर मग आता इकडे सायली खूपच खुश होते आणि तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. तर इकडे प्रियाचा चेहरा मात्र पूर्णपणे पडलेला असतो आणि आता धरणी दुभंगावी आणि आपल्याला आत घ्यावं असं तिला झालेलं असतं. पण त्यावरती अर्जुन किती हुशार, अर्जुन या सगळ्यामध्ये आता म्हणायला लागतो, पूर्णाजी अगं ती मुलगी म्हणजे कोण, असं म्हणत तो खट्याळपणे पूर्णाजीला आता सायलीचं नाव घ्यायला लावणार असतो. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो की अगं विमल का? पण विमल तर नाही आहे इकडे, विमल तर पोस्टात गेले, तिने नाही जेवण केलं. यावरती पूर्णाजी म्हणते, हो हो तुझी बायको, तुझी बायको हो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनची कळी खुलते, सायलीची कळी खुलते आणि सायली आता विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये पूर्णाजी आज तुम्ही माझ्यासाठी बोललात, उद्या तुम्ही माझ्याशी बोलाल, असं म्हणत ती आता पूर्णाजीला या सगळ्यामध्ये इकडे छानपैकी आता मनातल्या मनात पूर्णाजी आपल्याशी बोलली म्हणून खूपच खुश होत असते. हे सगळं चालू असताना प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे हे आता सगळेजण माझ्या विरोधात जायला लागले की काय? माझ्या विरोधात जाऊन आता हे सगळेजण एकत्र येणार असतील? नाही नाही, मला काहीतरी करायलाच पाहिजे असा प्रिया विचार करायला लागते. आणि तोपर्यंत सगळेजण छानपैकी जेवणाचा आस्वाद घेत असतात. आणि त्यावरती अश्विन सांगत असतो, हे काय म्हणजे आता तुम्ही फक्त बोलतच राहणार आहात का? आम्हाला या सगळ्यामध्ये आता तुम्ही वाढणार की नाही? यावरती सायली आता सांगायला लागते, हो हो तुम्हाच्यासाठीच तर केलेलं आहे ना, पटापट जेवून घ्या सगळ्यांनी, असं म्हणत मग मात्र सायली आणि कल्पना ही आता सगळ्यांना वाढायला लागते. ज्या वेळेला सायली आणि कल्पना ही आता वाढायला लागते, पण त्याच वेळेला आता इकडे सगळेजण आनंदाने जेवतात. प्रियाचा चेहरा मात्र पडलेला असतो. हे काय झालंय, माझ्या विरोधात जाऊन आता हे सगळी कारस्थानं करतायत ना, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती चांगलीच चिडलेली असते. काय करू ह्यांचं, इतके एकत्र गुळपीठ ह्यांचं जमलं तरी कधी? ही सायली तर ह्यांना नजरेसमोर नको होती, मग अचानकपणे सायली यांची कशी काय फेवरेट झाली? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता गप्प बसून चालणार नाहीये. प्रिया खूपच चिडलेली असते आणि तिचा रागाचा पारा आता एकदम नेक्स्ट लेवलला असतो. तोपर्यंत इकडे सगळेजण एन्जॉय करत असतात आणि सायलीला खूपच आनंद झालेला असतो. फायनली जे सायलीने ठरवलं असतं की अश्विनचा वाढदिवस असा असा साजरा करायचा, तो तसाच साजरा होत असतो आणि छानपैकी सगळे एन्जॉय करत असतात. त्यानंतर मग आता अर्जुन आणि सायली आपल्या रूममध्ये येतात. सायली म्हणते, आजचा दिवस मला इतका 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 स्पेशल वाटतोय ना, म्हणजे आईंनी माझ्यासोबत मिळून जेवण बनवलं, आम्ही दोघींनी जेवण बनवलं, दोघींनी जेवण बनवल्यानंतर पूर्णाजीने प्रियाच्या विरोधात जात माझी बाजू घेतली. मला खरंच इतकं खूप भारी वाटतंय ना, मला असं वाटतंय की सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हो खरंच आहे, पण तरीसुद्धा ना ही तन्वी काहीतरी कुरघोड्या करत राहते आणि घरचे तिच्या बोलण्यामध्ये येतात. यावरती सायली म्हणते, सगळं काही ठीक होणार आहे. कोर्टामध्ये दामिनीचं आणि घरामध्ये प्रियाचं सगळं बिंग फुटणार आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता दामिनीची झोप अशी उडालेली असेल ना, ती कितीही काही करू शकली ना तरीसुद्धा ती आता कोर्टामध्ये पूर्णपणे सपशेल हरणार आहे. आणि तसंच घडत असतं. रात्री 2 वाजलेले असतात, दामिनीला झोपच येत नसते. दामिनी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे टक्क जागी असते.
आणि ती विचार करत असते या सगळ्यामध्ये काय करता येईल जेणेकरून कोर्टामध्ये केस पलटता येईल. अर्जुनचं वाक्य आणि वाक्य आठवत असतं की या ह्याचं केसचं प्लॅनिंग, म्हणजे ह्या खुनाचं प्लॅनिंग तन्वी आणि आता इकडे साक्षी या दोघींनी मिळून केलेलं आहे. दोघींनी मिळून या सगळ्यामध्ये आता इकडे मधुभाऊंना त्या दिवशी नसताना पेपर चोरायला आल्या आणि सगळं सगळं ह्या दोघींचं प्लॅनिंग होतं असं म्हणत आता इकडे अर्जुनने जे काही कोर्टामध्ये पुरावे मांडलेले असतात ते सगळे पुरावे दामिनीला आठवतात आणि दामिनी खूप अस्वस्थ होत असते. काय करू या अर्जुन सुभेदारचं? आणि तिला काही चैन पडत नाही. ती ताबडतोब शिकरेंना कॉल करते. शिकरेंना कॉल करते. रात्री 2 वाजता शिकरे झोपलेले असतात आणि त्यावरती आता इकडे दामिनी म्हणते, शिकरे काय करताय, लवकरात लवकर माझ्या ऑफिसमध्ये येऊन भेटा. यावरती शिकरे म्हणतात, काय बोलू मी? महिपत सांगायला लागतो, असं काय करताय, रात्रीचे 2 वाजले 2, आणि मी असा माणूस आहे ना की 6-7 तासाची झोप घेतो. झोप पुरी झाली ना की मग सकाळचा दिवस फ्रेश जातो. त्यामुळे आता तुम्ही पण झोपा, उद्या सकाळी उठलो ना की मी येईन. 2 वाजता रात्री कुठे मला बोलवताय? यावरती मग आता इकडे दामिनी म्हणते, हे बघा लवकरात लवकर या. यावरती शिकरे सांगतात, हे बघा अहो तुम्ही एक काम करा, तुम्ही पण झोप घ्या, झोप ही आरोग्यासाठी अगदी छान असते. यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, असं काय करताय शिकरे, तुम्हाला सांगते ना इकडे या, रात्री 2 वाजता मी बोलवते याचा काहीतरी अर्थ आहे ना. मी पण तुमच्यासारखी जर का झोपून राहिले ना तर मात्र तुमची मुलगी इकडे आता जेलमध्ये सडत राहील जन्मठेपेची शिक्षा म्हणून. असं म्हणत दामिनी आता इकडे महिपतची झोप उडवते. तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, ही आता दामिनी ही खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं करणारी ही बाई गप्प बसेल असं काही मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, पण सर अहो आत्ता आपण जे काही पुरावे इतके गोळा केले त्यानंतर ती साक्षी आणि प्रिया या दोघींना कशी काय खरी सिद्ध करणार आहे, हे कसं शक्य होणार आहे? यावरती अर्जुन म्हणतो, तसं तर शक्य नाही आहे, पण खोटारड्या माणसासाठी काहीही अशक्य नाही आहे. त्यामुळे ही दामिनी कोर्टामध्ये कधी काय कशी पलटी मारेल, कुठून पुरावे आणेल हे काही आपण सांगू शकत नाहीये. यावरती सायली सांगते, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. तुम्ही कोर्टाची आघाडी सांभाळा, ही घरची आघाडी मी सांभाळते, घरी प्रियाला कसा धडा शिकवायचा ना हे मी बघते. असं म्हणत सायली आता ठामपणे अर्जुनला विश्वासात सांगत असते की काहीही झालं तरीसुद्धा घरची आघाडी मी सांभाळणार. अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीकडे पाहतो, पण थोड्याच वेळेला तो एकदम उदास होतो. सायलीला कळत नाही की नक्की काय झालंय. इकडे आता ज्या वेळेला इकडे जन्मठेपेचा विषय निघतो त्यावेळेला शिकरे एकदम धाडकन उठून बसतो. नाही नाही, असं होऊन चालणार नाहीये. ऐका ऐका दामिनी मॅडम, तुम्ही कशासाठी फोन केला होता? यावरती दामिनी म्हणते, मी जे काही सांगते ते नीट ऐका शिकरे. तुम्ही ना कोर्टामध्ये आणि आता याच्या आधीसुद्धा अनेक वेळा माती खाऊन झालेली आहे. अनेक नको ते पुरावे, नको ते साक्षी, नको ते सगळे प्रसंग कोर्टामध्ये तुम्ही आता दाखवलेले आहेत. इतकी काही माती खाल्लेत ना, आता मला असा विचार आहे की ही खाल्लेल्या मातीतूनच काहीतरी निघतंय का? जुन्या गोष्टी ज्या काही तुम्ही कोर्टामध्ये मांडलेल्या आहेत त्या गोष्टीमध्ये काही आपल्याला फायदा होतोय का, हे आता मला पाहायचं आहे. त्यामुळे आता तुम्हाला इकडे यावं लागेल. तुम्ही ज्या वेळेला इकडे याल ना त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता आपल्याला लवकरात लवकर तुमच्या जुन्या चुकांच्यामधून काहीतरी क्लू मिळतोय का, किंवा तुमच्या जुन्या चुका ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला क्लू शोधता येतोय का, हे करता येईल. त्यामुळे तुम्ही इकडे येणं गरजेचं आहे. ताबडतोब जसे असाल तसे इकडे या, मग त्यानंतर काय बोलायचं ते आपण बोलूया. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, ठीक आहे, तुम्ही बोलवलात ना तर मी येतोय. मला खात्री आहे की तुम्ही उगाचच मला बोलवणार नाही आणि उगाचच या सगळ्यामध्ये आता काही करणार नाही, त्यामुळे मी येतोय तिकडे. असं म्हणत मग मात्र आता इकडे महिपत रात्री 2 वाजता भेटायला निघालेला असतो तो म्हणजे दामिनीला. त्याला माहीत नसतं दामिनी काय ह्याच्यातून खऱ्याचं खोटं करणार आहे आणि खोट्याचं खरं करणार आहे ती. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खूप भावूक झालेला आणि तो सांगतो, खरं सांगू का तर साक्षीचा सगळा गुन्हा सिद्ध होईल, साक्षीचा गुन्हा सिद्ध होईल, साक्षीला या सगळ्यामध्ये जेल पण होईल. प्रिया खोटं बोलती आहे म्हणून आता तिला सुद्धा जेल होईल, पण त्याचीच मला खूप चिंता वाटती आहे. यावरती मग आता इकडे सायलीला जरा आश्चर्यच वाटतं आणि सायली म्हणते, असं काय करताय सर, प्रियाला जर का जेल होणार आहे तर तुम्ही इतके भावूक का होताय? यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, कसं आहे ना, म्हणजे ही आता आपण घरच्यांना कितीही सांगण्याचा प्रयत्न केला की ही तन्वी खोटारडी आहे, ही या सगळ्यामध्ये आता काही ना काही करतच आहे, तरीसुद्धा घरच्यांना तिच्यावरती खूप विश्वास आहे, कारण ती प्रतिमा आणि रविराज काका यांची मुलगी आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता सगळेजण तिच्यावरती खूप विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाचा ती गैरफायदा घेते. पण पण ज्या वेळेला आता इकडे तिला म्हणजे तिला शिक्षा मिळेल त्यावेळेला बाकी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसणार आहे आणि बाकी सगळे खूप ना हळवे होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची मला आता भीती वाटते ती म्हणजे मम्मा, पूर्णाजी, रविराज काका, प्रतिमा आत्या आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अश्विन. ही लोकं तिच्यावरती प्रेम करणारी आहेत. अश्विन तर तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा आहे आणि ज्या वेळेला आता इकडे सगळ्यांना समजेल की ही खोटारडी आहे तेव्हा सगळ्यांना धक्का बसेल, जास्त करून अश्विनला. अश्विन तिच्या प्रेमामध्ये खरोखर बुडलेला आहे खराखुरा तिच्या प्रेमामध्ये तो वेडा आहे. आपण बघतोय ना, जे काही आता इकडे चाललंय त्याच्यामध्ये अश्विन अश्विन कशा पद्धतीने तिची बाजू घेतो उचलून, कशा पद्धतीने तिला प्रोटेक्ट करतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल. यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं? तोपर्यंत इकडे आता दामिनी सांगत असते, तुम्ही ताबडतोब या, काहीही झालं तरी जुने जे काही पुरावे, साक्षी हे तुम्ही गोळा केलेले आहेत ना, याच्यामधून काहीतरी क्लू आणि काहीतरी हे आपल्याला मिळेल याची मला खात्री वाटते. यावरती महिपत म्हणतो, आता काय तुम्हाला खात्री वाटते तर मला यायलाच पाहिजे नाही का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत या सगळ्यामध्ये येण्यासाठी निघतो आणि त्यानंतर मग आता इकडे सायली सांगत असते, हे बघा, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. कसं आहे ना, अश्विन भाऊजींना या सगळ्या प्रकरणातून आपण बाहेर काढू. त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, नाही, मागच्या वेळेला अश्विन ज्या वेळेला रियाच्या प्रेमात पडला होता त्यावेळेला बघितलं ना, त्या रियानी त्याला आता कशा पद्धतीने घाबरवलं होतं, रियाने त्याला आता कशा पद्धतीने बर्बाद करण्याचं ठरवलं तुला माहिती आहे ना सायली? म्हणजे आता त्यावेळेला अश्विनने सुसाईडसुद्धा अटेम्प्ट केली होती. प्रेमामधला धक्का तो न पचवू शकत नाही आणि जर आता प्रिया या सगळ्यामध्ये इतका खोटारडेपणा करते हे ज्या वेळेला समोर येईल ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने खूप मोठा आता गोंधळ होऊ शकतो आणि मग मात्र आता आपल्याला सावध राहायला पाहिजे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, काहीही होणार नाही याची गॅरंटी माझी. आपण फक्त प्रियाला धडा शिकवून साक्षीला जेलमध्ये पाठवायचं आहे, इतकं करायचं आहे. आणि हे करत असताना या सगळ्यामध्ये आता आपण अलर्ट राहायचं आहे. काहीही झालं तरीसुद्धा प्रियाला आणि घरच्यांना आपल्याला, म्हणजे प्रियाच्या वागण्यामधून घरच्यांना आपल्याला सावरायला पाहिजे. असं म्हणत सायली आता अर्जुनला समजवत असते, तुम्ही फक्त बाहेरची आघाडी सांभाळा, काय करायचं, प्रियाला कसं बघायचं हे सगळं मी बघते. असं म्हणत सायली आता अर्जुनला मोटिवेट करत असते आणि कोणत्याही प्रकारे चिंता करू नका असं ती जरी म्हटली असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला आता खूप काळजी वाटत असते आणि ती काळजी असते ती म्हणजे आता अर्जुनची. त्याला आता जी चिंता वाटत असते ती जर का चिंता खरी ठरली तर खूप मोठा गोंधळ घडणार असतो. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनला समजावते, त्याच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि त्यानंतर मग आता आपल्याला पुढचा सीन दाखवला जातो. प्रिया एकदम मस्तवालपणे खाली आलेली असते आणि विमल, विमल मला कॉफी दे पहिली, आत्ताच्या आत्ता मला कॉफी हवी आहे असं म्हणत तिने आता खूप मोठा धिंगाणा घातलेला असतो. त्यावरती विमल सांगते, एवढं कणिक मळती आहे आणि कणिक म्हणून झाल्यावरती मी तुम्हाला कॉफी देऊ का? यावरती मग आता सांगायला लागते इकडे लगेचच प्रिया, हे बघ, तुझ्या हातातलं काम बाजूला ठेव, मला तुझ्या कामाशी काही देणं घेणं नाहीये, तू या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता मला कॉफी करून दे आणि त्यानंतर त्यानंतर तुझी काही कामं असतील ती कर.
मग विमल बिचारी आता कणकेचे हात धुण्यासाठी निघते. त्यावेळेला सायली म्हणते, थांबा विमलताई, इतके मस्तवालपणे मुजरपणे कोणीही तुम्हाला जर का सांगत असेल तर ते करण्याची तुम्हाला गरज नाही. यावरती सायली इकडे आता बोलल्यावरती प्रिया चिडते आणि ए तू नको मध्ये पडूस, हे बघ मी पण या घरची सून आहे, या घरावरती माझा पण अधिकार आहे, या प्रॉपर्टीवरती माझा अधिकार आहे, इथल्या पैशावरती माझा अधिकार आहे. यावरती मग आता आवाज वाढवल्यावरती सगळेजण खाली येतात. सायली म्हणते, हो ना, अधिकार तुला हवा असेल तर या घराच्या सुनेसारखं वागायला शिक आणि तरच तुला अधिकार मिळणार, असं म्हणत सायलीने तिची खरडपट्टी काढलेली असते.